तर नमस्कार, माझे नाव अश्विनी राजू जाधव. आज सावित्रीबाई फुलेंची 194वी जयंती आहे. सावित्रीबाई फुलेंचे अस्पृश्यतेसंदर्भातील विचार आज मी येथे सांगणार आहे. स्त्री शिक्षणाप्रमाणे ज्योतिबांच्या अस्पृश्योद्धाराच्या कार्यातही सावित्रीबाईंचा सहभाग होता. अस्पृश्यतेच्या प्रथेबाबत त्यांनी एके ठिकाणी म्हटले आहे, सर्व मानव ही एका ईश्वराची लेकरे आहेत. हे जोपर्यंत आपणास कळत नाही तोपर्यंत ईश्वराचे खरे स्वरूप आपणास कळणार नाही. आपण सारे मानव भाऊ भाऊ आहोत असे वाटणे हे ईश्वर ओळखण्याच्या मार्गातील महत्त्वाचे चिन्ह आहे आणि ते सत्य आहे. पण त्याकडे दुर्लक्ष करून आम्ही श्रेष्ठ व महान मान नीच म्हणून स्पृश्य अस्पृश्यता मानणे मूर्खपणाचे आहे. जे लोक असे मानतात व तिचे देव्हारे माजवितात त्यांना ईश्वराचे सत्य स्वरूप कधीच ओळखता येणार नाही. उच्च जाती नीच जाती ही ईश्वरकृत नाही.